जय गजानन माऊली. चला.
नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे खामगावमधील नॅशनल शाळेमध्ये. इथे श्री संत गजानन महाराजांची पालखी आलेली आहे. त्यांची सकाळी पाच वाजता आम्ही दर्शन केले आणि पायदळ वारीसाठी खामगावमध्ये सव्वा पाचला रस्त्यावर चालायला लागलो. तर अनेक भाविक भक्त रस्त्यावर चालायला लागलेले होते. सकाळी तीन वाजतापासून श्री संत गजानन महाराजांच्या भाविक भक्तांची इथे पायदळवारी सुरू होते. त्याचबरोबर रस्त्यावर दोन्ही साईडनी वेगवेगळे स्टॉल उघडलेले होते, कारण त्या दिवशी गुरुवार होता. गुरुवार नसले तरी नाश्त्याचे इथे स्टॉल उघडलेले असतात. तर इथं मोफत सेवा असते, काही पण रस्त्यावर सगळं मोफत मिळते, घरून काहीच न्यायचे काम नाही. पाण्याची सेवा, उसळ, वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार इथे रस्त्यावरच राहतात. तर ज्यांना भूक लागली ते भाविक भक्त इथे नाश्ता करतात. तसेच चालता चालता कोण्या भाविक भक्तांची तब्येत वगैरे बिघडली तरी त्याच्या औषध उपचारासाठी जागोजागी इथे स्टॉल लागलेली होती. काही भाविक भक्त चालू चालू थकले की रस्त्याच्या कडेवर बसून आराम करत होते. तर आता आपण उड्डाण पुलाच्या जवळ आलेलो आहोत. तर नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आपण खामगाव ते शेगाव पायदलवारीमध्ये सहभागी झालेलो आहे. तर उड्डाण पुलाच्या खालीही खाण्यापिण्याचे असे स्टॉल होते. जे सेवेकरी आहेत ते मानाने जे भाविक भक्त होते पायदलवारीला त्यांना खाऊ घालत होते. जागोजागी केळांचे वाटप होते. तर इथे मी आणि माझे मिस्टर तुम्हाला पायदलवारी करताना दिसत असणार. तसेच आमच्यासमोर म्हातारी आजी आणि दादा चालत आहेत. तसेच एक ताई एका अपंग दादाला गाडी लोटत लोटत नेत आहे. असे लहान मोठे सगळ्याच वयाचे लोक, सगळ्याच जातीपंथाचे लोक या वारीमध्ये सहभागी होतात. या वारीत कोणत्याच प्रकारचा जातीभेद होत नाही, सगळे समसमान असतात. तर काही भाविक भक्त साफसफाईकडे कटाक्षाने लक्ष देत होते. तसेच कोणाचे पाय दुखत असल्यास पायावर स्प्रे मारून मिळत होता, पाय गरम पाण्यात शेकून मिळत होते. ज्या भाविक भक्तांना चालण्यापासून त्रास होत असेल, काही तब्येत बिघडली असेल त्यासाठी जागोजागी डॉक्टर उपलब्ध होते. कचरा टाकण्यासाठी इथे कुंड्या ठेवलेल्या होत्या. जागोजागी केळांचे वाटप होते. केळं खाल्ले की कचरा कुंडीत कचरा टाका असे कटाक्षाने सांगितल्या जात होते. तसेच छत्री, चपला काही तुटले तर मोफत दुरुस्त करून मिळत होते. तसेच पाणी पिण्याची व्यवस्था तर तुम्ही पाहताच आहे, जागोजागी दिसत आहे. रस्त्याच्या दोन्ही दिशेने हिरवळ आहे आणि मनात गजानन बाबाच्या दर्शनाची आस्था आहे. त्यामुळे भाविक भक्तांना चालण्यासाठी चांगली स्फूर्ती येते. आता आपण चिंचोली या गावापर्यंत चालत आलेलो आहे. आता थोड्याच अंतरावर आपले शेगाव आलेले आहे. चला तर मंडळी, चालत चालत शेगावला.
श्री संत गजानन महाराजांचे ठिकाण शेगावला आपण इथे पोचलेलो आहे, पण इथून आपल्याला मंदिरापर्यंत जायला अजून अर्धा तास वेळ लागतो. माझे यूट्यूबचे मंडळी, तुम्ही का बरं मागे राहता? तुम्ही पण चला माऊलीच्या दर्शनाला. सकाळचे साडेआठ वाजले. आम्ही मंदिराच्या गेटवर पोहोचलो. मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये चपला काढल्या. ते आम्ही नळाखाली हातपाय धुवून पाणी पिऊन फ्रेश झालो. नंतर श्रींच्या मुखदर्शनाकडे निघालो, कारण समाधीच्या दर्शनाला एक तास टाईम होता, तर मुखदर्शन हे दहा मिनिटात होते. तर आम्ही मुखदर्शन घेणे सोयीस्कर समजले. मुखदर्शन घेऊन तीर्थ घेतले. नंतर आम्ही गादीच्या दर्शनाकडे निघालो. आपल्याला सगळ्याला माहीत आहे, समाधीच्या ठिकाणी फोन नेऊ देत नाही, तसेच गादीजवळही फोन नेऊ देत नाही. त्यामुळे आम्ही गादीचे दर्शन केले, बाहेर निघालो आणि प्रसादालयात लागलो. तर प्रसादालयात लाईन कमी होती, त्यामुळे आम्ही जेवण करायचे तिथेच ठरवले. तर आम्ही लाईनमध्ये लागलो. गजानन महाराजांचा प्रसाद आम्ही घेतल्याशिवाय घरी जात नाही, कारण मला गजानन महाराजांचा प्रसाद हा खूप आवडतो. तर कोणाकोणाला गजानन महाराजांचा प्रसाद आवडतो हे नक्की कमेंट्स करून सांगा. इथे पहिल्यांदा आमच्या हातात ताट आले, नंतर भात वाढला, नंतर तुरीच्या डाळीचे वरण, बेसन म्हणजेच पिठले, नंतर आलू वांग्याची भाजी, बुंदीचा लाडू आणि पोळी असे इथले गुरुवारचे जेवण होते. हे जेवण आमच्या अत्यंत आवडीचे आहे. पुरणाच्या पोळीपेक्षाही आम्हाला हे शेगावचे जेवण खूप आवडते. माझ्या मुलांनाही आवडते. हा शेगावचा प्रसाद मिळाला तर आम्ही आवर्जून घेतो. पंढरपूरहून आलेल्या ह्या गजानन महाराजांच्या पालखीचा खामगाव ते शेगाव हा अंतिम टप्पा होता. इथून पंढरपूरच्या पायदळवारीची समाप्ती झाली. खामगावपासून शेगावचे अंतर सोळा किलोमीटर एवढे येते. एवढे अंतर ही पायदळवारी असते. तसेच आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की शेगाव हे विदर्भाचे पंढरपूर आहे. खामगाव ते शेगाव याचे अंतर सोळा किलोमीटर आहे. तर आम्ही सोळा किलोमीटर चालत आलेलो आहोत. इथे आमचे जेवण पूर्ण झाले. श्री संत गजानन महाराजांचे दर्शन केले आणि आम्ही बाहेर पडलो. इथले सेवेकरी कटाक्षाने स्वच्छता राखतात. इथे तुम्हाला कुठेही कचरा मिळणार नाही. तर या पायदळवारीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, यात काही चुका झाल्या असतील त्या मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर घरी. जय गजानन माऊली.